हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत रव्याचं शिरा. चला साहित्य बघूया. इथे मी घेतलेला आहे 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, 1 वाटी तूप, 1 केळी, 1 ग्लास पाणी, 1 ग्लास दूध, काजू, पिस्ता आणि बदाम 10 ते 15 घेतलेले आहेत, 20 ते 25 किशमिश, 10 ते 15 मनुके आणि 10 ते 15 वेलची. किशमिश पाणीमध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि पिस्ता, बदाम आणि काजूचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. वेलचीची पावडर करून घ्यायची आहे आणि केळीचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. सुरुवात करूया रेसिपीला. टोप गरम झालेला आहे, त्यामध्ये घालूया 1 वाटी तूप. तूप गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये घालूया रवा. रवा असं थोडं थोडं करून घालायचं आहे. गॅसचं फ्लेम मीडियम ठेवायचं आहे. रवा घालून झाला की त्याला परतवून घ्यायचं आहे. रव्याला परतवत राहायचं आहे, म्हणजे रवा जो आहे तो खाली लागायला नको. रव्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात रव्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया केळी आणि परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया बारीक चिरलेले काजू, बदाम आणि पिस्ता आणि परतवून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट्स एकदाच घालायचे नाही आहेत, असं हळूहळू करून घालायचं आहे आणि सर्व ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर 20 ते 30 सेकंदसाठी परतवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया भिजवलेले किशमिश आणि परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया मनुके आणि परत एकदा परतवून घेऊया. 20 ते 30 सेकंद परतवल्याने ड्रायफ्रूट्स जे आहेत ते छानपैकी शिजले जातात. आता त्यामध्ये घालूया 1 ग्लास दूध. दूध असं थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. जिथपर्यंत रवा पूर्ण दूध ॲब्झॉर्ब करत नाही तिथपर्यंत परतवत राहायचं आहे. आता त्यामध्ये घालूया पाणी. पाणीसुद्धा असं थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. पाणी घालून 20 सेकंदसाठी परतवून घेऊया आणि मग झाकण देऊन 5 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेले आहेत, एकदा परतवून घेऊया.
आता त्यामध्ये घालूया 1 वाटी साखर. साखर घालून एकजीव करून घेऊया. जिथपर्यंत साखर पूर्णपणे वितळत नाही तिथपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया वेलची पावडर आणि एकदा परतवून घेऊया. वेलची पावडर घालून 15 ते 20 सेकंदसाठी परतवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेले आहेत, एकदा परतवून घेऊया. आपण जसं Prasadacha Sheera बनवतो त्याच प्रकारे आपण हा शिरा बनवलेला आहे. फक्त फरक एवढाच आहे की प्रसादासाठी आपण 1.25 किलोचं प्रमाण घेतो आणि इथे आपण 1 वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एकदम सोपा व चविष्ट रव्याचा शिरा बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.